एक अरुण मुंडे संपला काय हरकत नाही. असे कित्येक लोक या भारतीय जनता पार्टीमध्ये आज परेशान आहेत. शिवसेनेचं धनुष्यबाण घेऊन लढावं लागतं, हे तसं दुर्दैव आहे माझ्यासाठी. जे एका वालवर सातशे कनेक्शनला पाणी जाणार होतं ते नव्वद वालला नव्वद नळाला सुद्धा जायना, म्हणजे इतकं परिस्थिती. आणि आम्ही वारंवार सांगत होतो की योजनामध्ये त्रुटी आहे, डिस्ट्रीब्युशन लाईनमध्ये घोटाळे आहेत. मी पार्टीच्या नेतृत्वांना वारंवार विनंती करीन की आपले मूळ कार्यकर्त्यावर अन्याय होऊन देऊ नका. जी परिस्थिती माझ्यावर निर्माण झाली ती कोणत्या कार्यकर्त्यावर निर्माण होऊन ही अपेक्षा माझ्या मनात खरे राहत नाही.
नमस्कार,
नमस्कार.
कसं चाललंय एकंदरीत?
चाललंय आता सगळे राजकीय वातावरण आहे, लढाई.
बर, तर पंचवीस वर्ष भाजपमध्ये राहून आपण भाजपचे जिल्हाध्यक्षपद आपल्याकडे होते. आता असं म्हटलं जाते की आपण पक्ष बदललाय, तर काय कारण आहे त्याचं पक्ष बदलण्याचं वगैरे? आपण बदललाय का नक्की पक्ष?
नाही, हे खरं आहे, पंचवीस वर्ष झालं भाजपमध्ये मी आहे आणि भाजपसाठी वेगवेगळ्या संघटनेत आणि संघर्षमय काम केलंय.
बरोबर.
अशा परिस्थितीत नगराध्यक्षाच्या तिकिटासाठी मला म्हणजे तिकीट मिळत नाही आणि माझ्या पत्नीला शिवसेनेचं धनुष्यबाण घेऊन लढावं लागतंय. हे तसं दुर्दैव आहे माझ्यासाठी. मी पक्ष अजून बदल नाही, कुणा माझा प्रवेश झालेला नाही. भारतीय जनता पार्टी सगळं प्रामाणिक आणि निष्ठेने काम केलं, माझं घर म्हणून मी काम केलं. दुर्दैवाने आता सध्या एक दोन पाच वर्षापासून आमच्या मानसिकता किंवा आता थोडंसं पार्टीमध्ये ज्या पद्धतीने वागणूक चालू आहे आमच्यासारख्या कार्यकर्त्याची, ते कुठंतरी खेदनायक आणि त्रासदायक आम्हाला व्हायला लागली.
बरोबर.
काल तिकीट आम्ही मागितलं, सगळ्या बाजूने शंभर टक्के लायबल असताना, सगळ्या सर्वेत एक नंबर नाव असताना आणि माननीय रवींद्र चव्हाण साहेब प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब, पालकमंत्री विखे साहेब यांच्या संग चर्चा केल्यानंतर यांच्याकडून ग्रीन सिग्नल असताना तिकीट काटल्या जातं, काही हरकत नाही, पण चर्चासुद्धा होत नाही.
बरोबर.
माझ्या विचाराचे काही कार्यकर्त्यांना तिकीट द्या म्हटलं ते सुद्धा दिले जात नाही. अशा परिस्थितीमध्ये किती दिवस दम घोटून शांत बसायचं? आणि इथं ज्या परिस्थितीत तिकीट आलं भाजपचं आणि ज्या जे आलं ते एक प्रकारे मिलीभगत समोरच्या पार्टीसंग असल्यासारखी परिस्थिती झाली. म्हणून मी निर्णय घेतला की शिवसेना एकनाथ शिंदे साहेब युतीचा पक्ष आहे, तिथं आपला आपल्याला लढायला हरकत नाही.
बरोबर, नक्कीच निर्णय चांगलाच घेतला असेल तुम्ही.
आता चांगल्या वाईटचा परिणाम तीन तारखेला येईल.
बरोबर. तर हा जो बदल केलाय ही भूमिका तत्वाची आहे की कशी आहे?
नाही, ही तत्वाची आहे. सगळ्यात महत्त्वाचं असं आहे, मी आयुष्यात कधी लाचार होऊन काम केलेलं नाही. मी स्वाभिमानीने काम केलेलं आहे. मी व्यक्तीपेक्षा पक्षाला मानणारा आणि पक्ष मोठा समजून काम करणारा माणूस आहे. मी नितांत भारतीय जनता पार्टीवर प्रेम केलेलं आहे आणि त्याबद्दल दुःख आहे. आज आम्हाला ज्या पद्धतीने वागणूक झाली ते कुठंतरी खेदनायक आहे. अशा परिस्थितीमध्ये निर्णय घ्यावा लागतो जिथं पंचवीस वर्ष आम्ही आमच्या आयुष्याचे घातले.
नक्कीच.
खरं पाहता हे वेदना सहन होत नाही. पण मी माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा मनापासून आभार व्यक्त करीन, माननीय श्रीकांत शिंदे साहेबाचं आणि शिवसेनेच्या सगळ्या पदाधिकारी पदाधिकाऱ्याचा आभार व्यक्त करीन. मला जी परिस्थिती माझ्यावर निर्माण झाली ती कोणत्या कार्यकर्त्यावर निर्माण होऊन ही अपेक्षा माझ्या मनात खरे राहत नाही.
बरोबर.
दुर्दैव आहे. किती अन्याय कोणत्या का मी पार्टीच्या नेतृत्वांना वारंवार विनंती करीन की आपले मूळ कार्यकर्ते अन्याय होऊन देऊ नका. सत्तेच्या नादामध्ये आपण प्रामाणिक कार्यकर्ता विसरत चाललात असं मला वाटतंय. माझ्यात कुठंही लायकी नसती ना तर मला तिकीट देऊ नये. पण लायकी नसणाऱ्याला तिकीट द्यायचं आणि लायकी असणाऱ्यावर अन्याय करायचा ही काही चांगली गोष्ट नाही. एक अरुण मुंडे संपला काही हरकत नाही. असे कित्येक लोक या भारतीय जनता पार्टीमध्ये आज परेशान आहेत. मला आनंद काय वाटला, ज्यावेळेस मी विड्रॉलच्या त्या फायनल फॉर्म भरायच्या दोन तास आधी निर्णय घेतला आणि तेवढ्या वेळात पाच मिनिटात श्रीकांत शिंदे साहेब मला बोलून आश्वस्त केलं का अरुणराव काळजी करू नका, आम्ही सांगाय. ही थाप आमच्या पार्टीच्या कोणत्या लोकांनी मला विचारलं नाही का निर्णय घेतला तू. काय दुर्दैव आहे पार्टीचा, इतके वर्ष घातलं आम्ही.
बरोबर.
माझ्याबरोबर अशोक शेठ आवजे आहेत, चाळीस वर्ष झालं पार्टीचं काम करतात, जिल्हा परिषद सदस्य होते, नगरसेवक होते माझ्याबरोबर.
त्यांना तिकीट होतं मागत होते, त्यांना सुद्धा तिकीट दिलं नाही, चर्चा सुद्धा नाही साधी. लोकप्रतिनिधी हे स्वतःच्या घरातले आणि जवळचे पाहुणे, जातीचे म्हणत नाही मी, फक्त जवळचे पाहुणे सांभाळायचं काम करतात. हे वरच्या नेतृत्वाने पाहिलं पाहिजे. आणि मला असं नेहमी वाटायचं की भारतीय जनता पार्टी ही संघटना बाकीच्या पार्टीपेक्षा वेगळी आहे आणि भारतीय जनता पार्टीमध्ये आमदार लोकप्रतिनिधी मोठा नाही, ही संघटना मोठी आहे, प्रदेशाध्यक्ष सर्वस्व आहे. पण प्रदेशाध्यक्ष मला आश्वासित करतात का तिकीट तुला देऊ किंवा हरकत नाही अरुण तुझं काम चांगलं आहे, असं असताना लोकप्रतिनिधी हट्टापायी कार्यकर्त्यावर अन्याय होतो, हे दुर्दैव आहे आणि हे पार्टीसाठी चांगलं नाही असं मला वाटतंय.
नक्कीच. आता तुमचं बोलताना जसं डोळ्याला पाणी आलं त्यावरून लक्षात येतंय की तुमचं भारतीय जनता पक्षाविषयी असताना नितांत प्रेम आणि आदर हे सगळंच लक्षात येते, परंतु तुमच्यावर अन्याय केला गेलाय, तुम्हाला दाबण्याचा प्रयत्न केला गेलाय असं आपण म्हणू शकतो. भाजप पक्षामध्ये असताना तुमच्यासोबत व्यक्तिगत काही मतभेद झाली होती का?
असं आहे, मी व्यक्तिगत मतभेद ठेवून काम करणारा माणूस नाही, पण ज्या पद्धतीने लोकप्रतिनिधींनी एक वागणूक चुकीच्या पद्धतीने आम्हाला केली, कुठे सन्मान ठेवला नाही, आमच्यापेक्षा काहीच कार्य जे कार्यकर्त्यामध्ये गट नसणारे कार्यकर्ते अशा लोकांना जवळ करायचं, ऐकायचं, ज्याच्या घरात किंमत नाही आणि दुर्दैवाने ते कुठंतरी आम्हाला खटकत होतं.
बरोबर.
मला तर काय काय त्रास झाला हे आता मला काही सांगायचं नाही.
बर.
मागं सर्व गावाला माहिती आहे, रात्री एक वाजता माझ्या चोरीची खोटी गुन्हा दाखल झाला. तो कसा कसा झाला, काय झाला भाजपच्या लोकांना माहिती आहे. पण काय झाले, भाजपचे लोक लोकप्रतिनिध्यापुढं असं मूग गिळून बसतात. ज्याच्या जीवावर पार्टी उभा राहिली तो कार्यकर्ता आज वंचित झालेला आहे दुर्दैवाने. आणि मतभेद ठेवून काम करण्याचं नाही. मी काय कधी पार्टीला मला निधी मागितला नाही वैयक्तिक, म्हणजे निधी म्हणण्यापेक्षा मी पंचवीस वर्षे काम केलं, संघर्ष केला, मी बाकीच्या जिल्ह्यात प्रभारी म्हणून काम केलं, फिरलो, प्रदेशला जातो, मुंबईला जातो, येतो, फिरतो, माझी गाडी घोडी डिझेल पाणी खर्च लागतो. याच्यात कुठंही मला डिझेलला आणि खर्चाला पार्टीने पैसे कधी दिलेले नाही आणि ती अपेक्षा नसतीच पार्टीच्या कार्यकर्त्यांची.
पण लोकप्रतिनिधीला वेगवेगळे पॅकेज असतात, निधी असतो, त्याच्यात टक्केवारी असती, त्यांचे पगार असतात आणि तेच परत पार्टीचे मालक होतात. ही खूप मोठी दरी हे कार्यकर्त्याला कुठंतरी खटकत आहे. याच्यात काही बोध घेते ना असं वाटत नाही, कारण परिस्थिती इतकी हाताबाहेर चालली पार्टीमध्ये, फक्त आमदाराचे डोके मोजायचं काम चाललंय आणि त्यांचे बगलपच्चे ते पुढं करतात, वरच्या लोकांना काही घेण्यात राहिलं नाही. हे एक दुर्दैव ह्या पार्टीत आहे आणि हे आम्हाला प्रकर्षानं जाणवलं. ठीक आहे, आज बी पार्टीवर नितांत प्रेम करून करणारा माणूस मी आहे भाजपने. मी अजूनही बी वर्षा लोकांचा आभार व्यक्त करीन. त्यांनी मला आश्वासित तर केलं का तुला तिकीट देऊ, दिलं नाही.
हां,
मग दिलं काय नाही तर लोकप्रतिनिधी, मग पार्टीपेक्षा आमदार मोठे असतात का? प्रदेशाध्यक्षापेक्षा आमदार मोठे असतात का? हे पहिल्यांदा पाहिले मी. मग नेमकं काय आहे परिस्थिती?
बरोबर. तर आता याच्यानंतर समजा शिंदे गटात आल्यानंतर तुम्हाला कोणती पदे किंवा जबाबदाऱ्या मिळाल्यात का शिंदे गटाकडून? काहीतरी मिळालं असेल असं लोकांचं मत आहे, म्हणून त्यांनी पक्षप्रवेश केला असंही म्हटलं जातंय.
माझा आणि शिंदे गटाच्या कोणत्याही नेतृत्वासंघ वरिष्ठासंघ काही चर्चा झाली नाही, कधी भेट झाली नाही. ज्या वेळेस इथं मी एबी फॉर्मचं सकाळपर्यंत वाट पाहत असताना मला भेटन भेटन असं प्रदेशातून सांगण्यात येत होतं. वाट पाहत असताना एक वाजेपर्यंत कोणताही परिस्थिती नाही. मला कळलं की एबी फॉर्म दुसऱ्या लोकांना लावली. मी लगेच निर्णय घेतला की हा आपला आव्हान आहे, आपल्याला विचारण्यात आलं नाही. साधं नगरसेवकाचं तिकीटसुद्धा आहे मला देण्यात येऊ नाही राहिलं हे लक्षात आलं. मी म्हणलं ही जर परिस्थिती माझी या पार्टीत आत्ता असेल तर भविष्यात हीच होणार आहे. त्याच्यामुळं इथं सन्मान नसेल तर मी सन्मानाने बाजूला होतो. असं काही नाही का दुसरी कोण लढायचं अशी कुठं मानसिकता नव्हती. शिवसेनेकडून लढायचं आणि लढलंच पाहिजे अशी काय मानसिकता नव्हती. पण ज्या पद्धतीने अपमानित करण्यात आलं मग ते अपमानित मला काही योग्य वाटलं नाही आणि त्यामुळं मी असा निर्णय घेतला आहे.
बरोबर.
शेवटी आपण पण जनतेत काम केलेलं आहे. जनता जनार्दन, मी समजा चिन्ह शिवसेनेचं घेतलं तर निश्चित आपल्या पाठीमागे उभा राहीन. मी जर खरंच कार्यकर्ता म्हणून शेवगावमध्ये काम केलं असेल, लोकांच्या सुखादुखात उभा राहिला असेल, निश्चित जनता आपल्या पाठीमागे उभा राहीन. आणि मी ह्या जुलूम, हे सर्वसामान्य झालेले जुलूम, हे चुकीच्या पद्धतीने तिकीट आटोप जी झाली त्यासाठी आवाज उठवण्याचं काम मी करीन. कारण आयुष्यभर संघर्षानं आवाज उठवला आहे, आता तोच करू अशा भूमिकेत मी शिवसेना आमच्या पत्नीला शिवसेनेचं नगराध्यक्षाचा ई बी फॉर्म जोडला आणि दोन तासामध्ये जवळजवळ आमचे आज चौदा धनुष्यबाणावर उमेदवार उभा राहिले आणि सहा हा धनुष्यबाण पुरस्कृत उमेदवार असे वीस उमेदवार सगळे दोन अडीच तासात उभं राहिले.
उमेदवार आहेत.
आणि हेच नाही तर शंभर टक्के आम्ही शिवसेनेची सत्ता आणून देऊ अशी परिस्थिती निर्माण केलेली आहे. संघर्ष करू. भारतीय जनता पार्टीने असे काही उमेदवार उभे केलेत का ते कधीच भारतीय जनता पार्टीला त्यांनी मदत केली नाही, कधीच भारतीय जनता पार्टीचे नव्हते, प्रवेश तर कधीच झाला नाही, डायरेक्ट ईबी फॉर्म आले. हे कुठंतरी पार्टीने तपासलं पाहिजे.
बरोबर. नमस्कार ताई. तर आता तुम्ही नगराध्यक्षपदासाठी फॉर्म भरलाय, ए बी फॉर्म भरलाय, तर ही तुमची वैयक्तिक इच्छा होती की तुम्हाला घरातून सांगितलं गेलंय?
घरातून सांगण्याचा किंवा वैयक्तिक इच्छेचा प्रश्न नाही. दहा वर्ष काम नगरसेवक म्हणून केल्यानंतर अचानक प पक्षाने महिला इथं तिकीट पडल्यानंतर, महिलेला आरक्षित पडल्यानंतर अचानक तिकीट काटल्यानंतर मग निर्णय जनतेसाठी घेतला आम्ही हा.
महिला आरक्षित. बरोबर. तर आता जो तुम्ही पक्ष बदलण्याची भूमिका घेतली, शिवसेनेकडून आपण उभे आहात, तर ही भूमिका कायम ठाम असेल की परत भारतीय जनता पार्टीने जर तुम्हाला परत सांगितलं आम्ही तुम्हाला उमेदवारी देऊ, तर पुढची भूमिका तुमची काय असेल?
हो. नाही, कायम ठाम राहील हा निर्णय, कारण पडतीच्या काळात त्यांनी साथ दिलेली, त्याच्यामुळं हा निर्णय ठाम राहील.
बरोबर.
भारतीय जनता पार्टीसोबत पंचवीस वर्ष निष्ठेने राहिलो, तसं इथून पुढचा पूर्ण काळ शिवसेनेसोबत एकनिष्ठ राहू.
आता सपोज तुम्ही नगराध्यक्ष झाल्या तर आता पाण्याचा प्रश्न शेवगाव तालुक्याचा सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे पाण्याचा प्रश्न आहे, तो तुम्ही कसा सोडवणार आहात?
हो, सगळ्यात मोठं सगळ्यात महत्त्वाचा आता नवीन पाईप योजना पण झालेली आहे, पण ती सध्या थांबलेली आहे.
चालू नाही. हा,
त्याच्यासाठी यांनी कंटिन्यू उपोषणं, निवेदनं सगळ्या करून हे केलेले, पण पाईपलाईनचे थोडंसं प्रॉब्लेम आल्यामुळं ते थांबवलेली. आता सर्वात प्रथम आम्ही त्या योजनेकडे लक्ष देऊ, ती सुरू करू आणि दिवसाआड तरी कमीत कमी महिलांना पाणी येईल अशी.
नक्कीच. शेवगावच्या तरुणांसाठी रोजगार वाढवण्याची काही आपली निर्णय आहेत का, किंवा काही असं विचार आहेत का की शेवगावच्या लोकांसाठी रोजगार वाढवला पाहिजे
शेवगावला इथं रोजगारासाठी काहीच नाही आहे, ते एक महत्त्वाचा प्रश्न आहे मुलांसाठी, नवीन तरुण पिढीसाठी.
पिढींसाठी? हां,
तसं शेवगावला एम I D C नाही आहे, ती आणण्याचे निश्चित प्रयत्न करू.
आता जसा तुमच्यावर अन्याय झाला तसा आणखी कोणावर अन्याय झालाय का, किंवा जे उमेदवार आहेत आता सध्या ते पूर्ण असे एकनिष्ठ उमेदवार होते का भाजप म्हणून त्यांना उमेदवारी देण्यात गेली?
आता जर उमेदवाराचा जर विषय काढला तर याच्यामध्ये डायरेक्ट ई बी फॉर्म दिलेले असे सात ते आठ उमेदवार आहे का ते कधीच भारतीय जनता पार्टी संघ नव्हती. त्यांची लिस्ट नावं मी सांगण्यापेक्षा तुम्ही गावात माहिती घेतली की काय आजपर्यंत त्यांनी भारतीय जनता पार्टीला कधी मतदान केलेलं नाही, प्रचार पण केला नाही. असे सात आठ उमेदवार आहेत. शिवाय मग अन्याय कोणावर झाला तर आमचे काही नगरसेवक आहेत भारतीय जनता पार्टीचे, त्यांना डावलण्यात आलं, त्यांच्यावर अन्याय करण्यात आला. कॅपॅसिटी असताना सुद्धा त्यांना ए बी फॉर्म दिले नाही. ते फक्त माझ्या संघ असतात ह्या मुद्द्यावर त्यांना ए बी फॉर्म दिले नाही. हे इथं दोन तीन नगरसेवक झाले. याच्या आधी माझी जिल्हा परिषद सदस्य हर्षदाताई यांना पार्टी सोडावं लागली. माझी जिल्हा परिषद नितीनजी काकडे यांना पार्टी सोडावं लागली. ज्यांनी पार्टी उभा केली ह्या शेवगाव तालुक्यात भाजपा, शिवनाथ अण्णा, स्वर्गीय शिवनाथ अण्णा वैद्य यांची चिरंजीव तुषार वैद्य, आज ते पूर्णतः पार्टीपासून किंवा बाजूला बसले, त्यांना कुठेही महत्त्व राहिलेलं नाही. आणि आमच्या संबोच सोबतच नगरसेवक आहेत, माझे जिल्हा परिषद सदस्य होते, पंचायत समिती सदस्य होते, चाळीस वर्षापासून पार्टीचे काम करतात, असे अशोक शेठ आहुजा यांना सुद्धा तिकीट काढण्यात आलं. म्हणजे ही जी परिस्थिती आहे ना चांगल्या कार्यकर्तो ही निर्माण झाली. आमच्या तालुक्यामध्ये मिलीभगत करायची, पाहुणेरावळ्याचं राजकारण करायचं, असा ही परिस्थिती निर्माण झाली. पण याला सर्वसामान्य आता उत्तर दिल्यावर राहणार नाही.
नक्कीच. थोडंसं विकासावर आपण बोलूयात. रस्त्याची जी कोंडी आहे शेवगाव तालुक्यातली, खूपच जास्त कोंडी आहे आणि आता जे रस्ते आहेत ते खूप खराब आहेत. जेव्हा अं, खासदारकीचं इलेक्शन चालू होतं ते इलेक्शन अगोदर झालं आणि त्यानंतर आमदारकीचं इलेक्शन झालं. आमदारकीचं इलेक्शन झाल्याच्या नंतर जवळपास एक ते दीड महिन्यात रस्ते खराब होत आहेत. म्हणजे रस्त्याची क्वालिटी एकदमच खराब आहे. तर यावर काय वाटतंय तुम्हाला?
आमच्या शेवगाव तालुक्याकडे लोकप्रतिनिधीचं लक्ष नाही आहे. आता असं जर म्हणलं तर लोक म्हणते हा त्यांच्या विरोधातला आहे म्हणून बोलतो, पण तुम्हीच सांगता रस्ते खराब आहेत.
हां, बरोबर.
नुसते रस्ते खराबच नाही तर आमच्या शेवगाव शहरामध्ये कुठेही ओपन प्लेग्राऊंड नाही. शेवगाव शहरमध्ये कुठंही लोकांना, वयस्कर लोकांना फिरण्यासाठी पार्क नाही. कुठंही म्हणजे शेवगाव शहरमध्ये ओपन थिएटर नाही, बंदिस्त थिएटर नाही, नाट्यगृह नाही, कॉम्प्लेक्स नाही, नगरपालिका इमारत नाही. शेवगाव शहरामध्ये शेवटी माणसं मेल्यानंतर जिथं जावं लागतात तिथलची परिस्थिती दुर्दैवी आहे.
स्मशानभूमीची.
शेवगावला पंधरा दिवसाला पाणी येतं.
जी काय योजना मंजूर आहे त्या योजनेमध्ये खूप त्रुटी आहे. आम्ही त्याला वारंवार विरोध केला की ही योजना जी डिस्ट्रीब्युशन लाईन जी टाकण्यात येते किंवा जे काम चालू आहे ते काम त्याचं एस्टिमेट जे केलं आहे किंवा जे प्लॅन केला आहे तो चुकीचा केलेला आहे. ज्या एजन्सीनी कन्स्ट्रक्शन एजन्सीनी हा प्लॅन केला आहे तिने घरी बसून हे नियोजन आखलं आहे. त्याचे जे टाकीचे झोन पाडलेत ते चुकीचे झोन आहे, ज्या बाजूला पाणीच जाऊ शकत नाही अशा ठिकाणी ते योजना ते खालच्या पाईपलाईनचं एरिया केला आहे. हे बऱ्याचशा त्रुटी आहेत. डिस्ट्रीब्युशन लाईनमध्ये घोटाळे आहेत. एक वालमध्ये सहाशे सातशे घराला पाणी एक वाल सोडल्यानंतर नळाला पाणी जाईल अशी सिस्टीम आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
हम्म.
तिसऱ्या मजल्यावर बिगर शेवगावमध्ये पाणी सुटलं का मोटर लावल्याशिवाय पाणी येत नाही, पण बिगर मोटर लावता तिसऱ्या मजल्यावर पाणी जाईन असं ज्यांनी हे प्लॅन केला ते सांगतात आम्हाला.
मोटर लावावं लागते.
आणि हे आम्ही वारंवार सांगत होतो हे चुकीचं आहे. त्या संदर्भात आम्ही माननीय कलेक्टर साहेबाकडे निवेदन दिलं, बैठक केली, त्यांनी समिती नियुक्त केली. त्या समितीमध्ये सुद्धा जे आम्ही मांडलेले मुद्दे ते मान्य केल्या. त्याचं आम्ही पुढं कल्प रिसरपत्र काढू आणि ती भूमिका मा पुढं मांडू शासनाकडे त्यांनी सांगितलं. त्या संदर्भात एक टेस्टिंग आम्ही पाण्याची करायची सांगितली, त्यांनी एक टेस्टिंग केली. एका वॉलवर नव्वद नळाला टेस्टिंग केली, म्हणजे जिथं सातशे नळं पाहिजेत पाईप एका वॉलवर नळ कनेक्शन, ते फक्त नव्वद कनेक्शनवर आम्ही एक प्राथमिक टेस्टिंग केली.
बरोबर. कनेक्शन.
ते पाणी तिसऱ्या मजल्यावर जाणारं किंवा बारा मीटरवर उडणारं असं म्हणणार होते, ते एक दीड फूट बी वर जायना, असं तिथंच पडायला लागलं.
हम्म.
त्याचा फोर फोर्स फोर्स अजिबात नाही, प्रेशर नाही.
प्रेशरच नाही.
जे एका वॉलवर सातशे कनेक्शनला पाणी जाणार होतं ते नव्वद वॉलला नव्वद नळाला सुद्धा जायना. म्हणजे इतकं परिस्थिती. आणि आम्ही वारंवार सांगत होतो की योजनामध्ये त्रुटी आहे, हे सक्सेस होऊ शकत नाही, कारण त्याचा थोडासा अभ्यास आणि टेक्निकल लोकांकडून माहिती आम्ही काढली होती. मग ही जर भूमिका आम्ही मांडित असताना याला पडताळणी करून घ्यायला पाहिजे होतं, पण रोक लोकप्रतिनिधीच्या रेट्यामुळं हे लोक चुकीचे आहेत असं दाखवण्याचा प्रयत्न केला लोकप्रतिनिधींनी. पण याचं शेवट गाव उपाशी राहीन पाण्या वाचून अशीच परिस्थिती आहे. आज आठ दहा दिवसाला पाणी पाण्याच्या टाक्या ज्या बांधण्यात आल्या त्या टाक्यामध्ये खूप मोठा फॉल्ट आहे. तर हे कुठंतरी चुकीचं चाललंय म्हणून आम्ही आवाज उठिला. मग खरं बोललं तरी चुकीचं, खरं बोलणारा माणूस मूर्ख, अशी परिस्थिती लोक यांना वाटायला लागली सत्ता लोकप्रतिनिधींना. खरं बोलूच नाही, आज आम्ही समाजासमोर लोकांसमोर आणायचा प्रयत्न केला, हे चुकीच चाललंय. मग आमची बदनामी, अरे तुमची काय बदनामी आहे बाबा? तुम्हाला वाटतं ना तुमची बदनामी होऊ नये तर तुम्ही आम्ही म्हणतो हे चुकीचं आहे, पडताळून तर पहा. मग लोकाला सांगायचं मी योजना चांगली मंजूर केली, मुद्दाम खोडा घालू राहिले. काय खोडा घालू राहिलो? आम्ही जर खोडा घालतो, सर्व गावातले सर्व पक्षाचे लोक ते एकत्र आले. राजकारण करीत असताना जेवढे आम्ही एकत्र आलो पाण्याच्या प्रश्नावरती वेगवेगळ्या पक्षात आज सगळे लढू राहिले. राजकारण भाग हा विलक्षण राजकारण हा भाग वेगळा, पण गावासाठी सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. पाण्याचा प्रश्न असन, गावाचा प्रश्न असन, इलेक्शन झाल्यानंतर गाव महत्त्वाचं, ह्या भूमिकेतून आपण काम केलं पाहिजे, ही माझी धारणा आहे. मग जर समजा माझा प्रश्न किंवा आम्ही मांडलेल्या भूमिका पाणी प्रश्नाच्या चुकीच्या होत्या तर कुठंतरी त्या चुकीच्या आहे का बरोबर ऐकून घेण्याची भूमिका संयुक्त अधिकारी आणि लोकप्रतिनिधी बैठक लावून त्याच्यातली काय परिस्थिती आणि काय चुकीचं आहे समजून घ्यायचं काम केलं पाहिजे. पण हाटयोग एवढा भयानक आहे, त्यामुळं लोकांच्या बाबतीमध्ये कोणतीही नरमाईची भूमिका घ्यायची नाही. आणि त्याचं अवमान एवढा वाटतो का आम्ही सर्वसामान्य लोकांचं ऐकावं का, आम्ही जा मोठे माणसं आहे, लोकप्रतिनिधी, ही भावना तयार झालेली आहे. त्यामुळे आमच्या गावाच्या पाणी योजनेचं वाटोळं होणार आहे अशी परिस्थिती. आणि ती कुठंतरी सुधारायची असेल तर आता शिवसेनेला निवडून दिल्याशिवाय पर्याय नाही. कारण पाणी पुरवठा खाता हे गुलाबराव पाटील शिवसेनेचे मंत्री त्यांच्याकडे आहे. ह्या गावामध्ये जर हे डेव्हलप सगळे करायचं असेल मग ते नाट्यगृह असन, नगरपालिकेची बिल्डिंग असन, कॉम्प्लेक्स असतेन, मुलांना खेळण्यासाठी ग्राउंड ओपन प्ले ग्राउंडचं डेव्हलप असतं, गार्डन असन, हे जर करायचं असेल वेगवेगळ्या ठिकाणी शौचालय असते, महिलासाठी असते, हे जर करायचं असेल तर याच्यासाठी एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडे नगरविकास मंत्री म्हणून त्यांच्याकडे खातं आहे, त्यांना कुठंतरी त्यांच्या ताब्यात आता ही नगरपालिका देणं गरजेचे आहे. दुसरी गोष्ट मी ह्या निमित्ताने विनंती करीन की बुवा गावातल्या समस्या ज्या ज्या काय आहेत त्या लोकांपर्यंत समजा लोकांनी ज्या समस्या मांडल्यात त्या मी माननीय एकनाथ शिंदे साहेब आपण मांडून विनंती करीन त्यांना की आमच्या गावासाठी मोठ्या प्रमाणात उद्याच्या काळामध्ये निधी देऊन गावाला डेव्हलप करण्यासाठी मदत केली पाहिजे आणि निश्चित करते ना असं मला वाटतंय.